भुसावळ शहरातील जय मातृभूमी मंडळातर्फे नेहमीप्रमाणे यंदाही टीव्ही टॉवर मैदानावर रावण दहन उत्सव साजरा करण्यात आला. मात्र सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी असलेल्या केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांची गैरहजेरी प्रामुख्यानं दिसून आली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला आमदार सावकारांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून, दीप प्रज्वलन करत शस्त्रपूजन करून मेघनाथच्या पुतळ्याचं दहन माजी प्रभारी नगराध्यक्ष प्रमोद नेमाडे यांच्या हस्ते, तर कुंभकर्णाच्या पुतळ्याचे दहन उद्योजक मनोज बियानी व रावण दहन मंत्री संजय सावकारे यांच्या हस्ते करण्यात आले. रावण दहन प्रसंगी होणारी आतषबाजीत होणारा वायफळ खर्च टाळत तो निधी पुरातन नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदत म्हणून मुख्यमंत्री सहाय्यता निधीत देण्याचे मातृभूमी मंडळचे अध्यक्ष किरण कोलते यांनी जाहीर केलंय. यंदा मात्र हिंदू धर्मातील परंपरेनुसार असत्यावर सत्याच्या विजयाचं प्रतीक म्हणून दसऱ्याच्या दिवशी मेघनाथ, कुंभकर्ण व रावणाचा पुतळा दहन करण्याची परंपरा पुरातन काळापासून सुरू आहे. या परंपरेला फाटा देत भुसावळात यावेळी रावणरूपी पाकिस्तान पुरस्कृत आतंकवाद व दहशतवादाचं दहन करण्याची परंपरा पोलीस प्रशासनाची परवानगी घेऊन सुरू झाल्याचं दिसून आलंय. प्रसंगी कार्यक्रमास उपविभागीय अधिकारी संदीप गावित, माजी नगराध्यक्ष रमण भोळे, उद्योजक विजय चौधरी यांची उपस्थिती दिसून आली. Bureau report, Mahanews 19, Bhusawal.